Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
एकच दोष, अर्थसंकल्पेचा एकच दोष. केंद्र सरकारने महाराष्ट्र शासनाला काय दिलं?
केंद्र सरकारने जळगाव जिल्ह्याला काय दिलं? महाराष्ट्र शासनाचा, केंद्र सरकारचा, केंद्र सरकारचा. मोदी, मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, अमित शाह, निर्मला सीताराम, निर्मला सीताराम.
केंद्र सरकार केंद्र सरकारने दिलं काय? केंद्र सरकारने दिलं काय?
केंद्र
शेतकऱ्यांच्या पदरात पडलं काय?
केंद्र सरकारने महाराष्ट्र शासनाला काय दिलं? केंद्र सरकारने महाराष्ट्र शासनाला काय दिलं?
केंद्र सरकारने अर्थसंकल्प जाहीर केला. त्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला कुठल्याही प्रकारचा त्याचा फायदा झाला नाही. हे सरकार, केंद्र सरकार वाचवण्यासाठी नरेंद्र मोदी सरकारने उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, आंध्र प्रदेश असेल, गुजरात असेल, अशाच राज्यांना एक मोठ्या प्रमाणात भरघोस निधी दिला आणि तिथील लोकांना लोकांनीच मतदान केलं का नरेंद्र मोदीला? त्या देशामध्ये हा महाराष्ट्र येत नाही का, असा नरेंद्र मोदी साहेबांना आमचा सवाल आहे. ह्या महाराष्ट्रात अनेक प्रकारचे उद्योग जे होते ते सुद्धा या ठिकाणून पळवून नेले, परंतु नवीन उद्योग येतील अशी अपेक्षा होती, परंतु अशा कुठल्या प्रकारचा महाराष्ट्राला नवीन उद्योग दिला नाही. शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणावर अन्याय केला. शेतकऱ्याच्या बी बियाणावर कुठल्याही प्रकारचं सबसिडी दिली नाही. उलटा जीएसटीच्या माध्यमातून पुन्हा तो अठरा टक्के वाढवून ठेवला. अशा या केंद्र सरकारने महाराष्ट्रात बेरोजगारीचा कुठल्याही प्रकारचे ठोस आश्वासन दिले नाही. बेरोजगारी कमी करण्यासाठी युवकांना कुठला रोजगार मिळेल किंवा नोकरीचं असं कुठल्या प्रकारचं आश्वासन दिलं नाही. म्हणून मी या केंद्र सरकारचा नरेंद्र मोदींनी जो काल अर्थसंकल्प जाहीर केला तो फक्त महाराष्ट्राला गाजर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशा मी नरेंद्र मोदी साहेबांचा, केंद्र सरकारचा निषेध करतो.